आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक येथील हर्ष कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेडला या वर्षाचा वेल बिल्डर स्ट्रक्चर दोन हजार चोवीस या राष्ट्रीय पुरस्काराने रेसिडेन्शियल हाऊसिंग कॅटेगरीत पोलीस हाऊसिंग क्वार्टर्स सातारा, पब्लिक सर्व्हिस गटात सार्वजनिक बांधकाम विभाग कन्स्ट्रक्शन ऑफ बारामती बस स्थानक या प्रकल्पासाठी देण्यात आला. महाराष्ट्र टाउन प्लॅनिंगचे अविनाश पाटील, बिल्डर्स असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष के विश्वनाथ यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण पुणे येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात करण्यात आले होते. हर्ष कन्स्ट्रक्शन तर्फे कार्यकारी संचालक अनिल बिरारी, प्रदीप बिरारी, प्रोजेक्ट मॅनेजर संतोष मनोळी व यशवंत जाधव यांनी पुरस्कार स्वीकारला. कंपनीचे चेअरमन विलास केदू बिरारी यांनी एकोणीसशे शहाण्णव साली कंपनीची स्थापना करत बांधकाम क्षेत्रात पाऊल टाकले. कंपनीच्या उत्कर्षासाठी जॉईनिंग मॅनेजिंग डायरेक्टर जयवंत बिरारी तसेच संचालक सौ अलका विलास बिरारी, निलेश भास्कर येवले, विकास शिवराम पाटील व हर्ष परिवारातील सदस्यांचा मोलाचा सहभाग आहे. गुणवत्ता व सचोटीबद्दल नेहमीच वचनबद्ध राहून या ध्येयाने प्रेरित होऊन विलास बिरारी यांनी कामकाजाला सुरुवात केली. नाशिक जिल्ह्यासह अनेक राज्यात सार्वजनिक बांधकाम, शैक्षणिक, आरोग्य पण महामंडळ, विमानतळ, रोड इन्फ्रा यांसह खासगी क्षेत्रातील अनेक वास्तू उभारल्या आहेत. बारामती येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, पाचशे खाटांचे रुग्णालय, हुबळीचे कर्नाटक इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सचे मल्टी स्पेशलिस्ट रुग्णालय, चंद्रपूर व पिंपरी चिंचवडचे आदित्य बिर्ला कॅन्सर केअर रुग्णालय, कलबुर्गीचे तीनशे एकाहत्तर खाटांचे रुग्णालय, मुंबई, नागपूरच्या पोलीस वसाहत, पोलीस स्टेशन व कर्मचारी वसाहत, उडान क्षेत्रातील नाशिक, मंगळूर, बेळगाव, शिर्डी व कोल्हापूर येथील विमानतळ, विविध बस स्थानके, सातारा सैनिकी स्कूल, जिल्हाधिकारी कार्यालय, नाशिक कोर्ट यांच्यासह विविध शासकीय इमारतींचे बांधकाम केले आहे. बांधकाम क्षेत्रातील अग्रगण्य कामाबद्दल अनेकदा सन्मानित केले आहे. पुणे बिल्डर्स असोसिएशनने दिलेला हा मान सर्वोच्च मान असून आमची जबाबदारी वाढल्याने यापुढेही दर्जेदार कामांना प्राधान्य देऊ, असे आश्वासन हर्ष कन्स्ट्रक्शनचे मॅनेजिंग डायरेक्टर जयवंत बिरारी यांनी दिले. हर्ष कन्स्ट्रक्शनचे संस्थापक अध्यक्ष विलास केदू बिरारी हे कंदाने बागलाणचे भूमिपुत्र असून एका ग्रामीण भागातून आलेल्या या तरुणाने अल्पावधीतच आपल्या कुशल व कार्यक्षम कारभाराने यशाला गवसणी घातली आहे. ग्रामीण भागातील तरुणांनी खचून न जाता परिस्थितीशी दोन हात करण्याचे धारिष्ट्य दाखवून यशाला गवसणी घालत आपल्या कार्यक्षेत्रात कामाचा ठसा उमटवून आपल्या मातृभूमीचे ऋण फेडण्यासाठी प्रयत्नशील राहावे, असे आव्हान विलास बिरारी यांनी तरुणांना केले आहे. हर्ष कन्स्ट्रक्शनला मिळालेल्या या यशाच्या वतीने कंदानेवासियांनी जल्लोष साजरा केला आहे. बागलाण वृत्तांतसाठी शशिकांत बिरारी.